भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर लातूर जिल्हा, संपूर्ण लातूर जिल्हा, त्यातच बाभळगाव जे मूळगाव जे आहे त्यांचा कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. हे जे आपण पाहू शकता बा बाजारपेठ जे आहे तर कडकडीत या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेला आहे. तसंच त्या, त्याचप्रमाणे लातूर जिल्हा देखील संपूर्ण या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. आणि मी सध्या आता जे आहे तर त्यांच्या मूळ गावी बाभळगाव या ठिकाणी आहे. काही येथील जे आहेत नागरिक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, जे काय भावना आहे?
सर्वप्रथम स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. परवा जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जे निर्लज्ज असं वक्तव्य केलं त्याचा मी आमच्या गावकऱ्याच्या वतीने निषेध करतो. आतापर्यंत असं कधीही झालेले नाही की कुठल्या एखाद्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यानं अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा इतर कुठल्याही भाजपच्या नेत्यावर असे खालच्या पातळीवर टीका करण्यात आलेली नव्हती. भाजपची संस्कृती कुठं तर बिघडत चाललेली आहे यावरून स्पष्ट होत आहे. लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब असतील, लोकनेते शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील किंवा निलंगेकर साहेब असतील, यांचं कार्य लातूरसाठी खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
काय सांगाल, काय भावना आहे
जाहीर निषेध आहे. रवींद्र चव्हाणांचा जाहीर निषेध करतो आहे बाभळगावतर्फे.
मामा? काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
आज कधीच घडलं नाही. जी लातूरला साहेबांनी केली कुणीही करणार नाही. साहेबाचं नाव सर कुणीच बंद करू शकत नाही. मांजरा धरण हा, पाटबंधारे आहेत, कारखाने आहेत, हे सुद्धा बंद करावं लागेल.
एकंदरीत आपण पाहायला गेलं तर जे रवींद्र चव्हाण जे आहेत यांनी जे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे ते संपूर्ण लातूर या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या मूळ गावी या ठिकाणी त्यांच्या बॅनरला या ठिकाणी जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा निषेध देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काही जे हे जे आहे ना गावातले जे पूर्ण मंडळी आहे यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. अस्लम शेख, lok shevay Marathi, Latur.